पक्षात आणि पवार कुटुंबामध्ये कोणतीही फूट पडली नसल्याचं सुप्रिया सुळे म्हणाले, तर माझे मतभेद आहेत मात्र कुणाशी मनभेद नाहीत असं त्या म्हणालेल्या आहेत. दरम्यान आमचं फाटलंय, मनात कुठलीही शंका ठेवू नका असं म्हणत ajitpawar शिरूरच्या सभेतून त्यांनी आपलं मत आणि भूमिका स्पष्ट केली होती.
परंतु मित्रांनो, तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात, आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही? आयला ह्या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे.
वैयक्तिक संबंध सगळ्याच पक्षाच्या लोकांबरोबर असतात, कारण का लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांशी मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत. माझी कुणाशीही मनभेद नाही, कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही.
नाही, अजित पवार असं म्हटले फाटे झाले ते
अहो, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे.
इतके दिवस.
पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाही.